विटा बार असोसिएशन अध्यक्षपदी ॲडव्होकेट सचिन जाधव यांची निवड.
याच्यामध्ये 159 मतदान हे विजय जाधवना पडलेले आहेत.
विटा बार असोसिएशनच्या इतिहासात पहिल्यांदाच निवडणूक लागली होती. त्या निवडणुकीचे आज मतदान मोठ्या उत्साहात पार पडले. त्याचे निकाल सायंकाळी जाहीर झाले. त्यामध्ये ॲडव्होकेट सचिन जाधव यांची अध्यक्षपदी निवड झाली, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट स्वाती पवार यांची निवड झाली. सचिवपदी विजय जाधव तर सहसचिवपदी सुनीता किरण भिंगारदेवे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. महिला सदस्यपदी ॲडव्होकेट अबोली पवार व सिमरन सय्यद यांचा विजय झाला आहे.
विटा वकील संघटनेच्या ऐतिहासिक असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये म्हणजे ज्यावेळेपासून कोर्टाची स्थापना झालेली आहे आणि वकील संघटनेची स्थापना झालेली आहे, त्यावेळेपासून आज पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक होत आहे. त्या निवडणुकीमध्ये जे आमचे पॅनेल आहे, त्या पॅनेलला भरघोस मतांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी प्रथमतः वकील संघटनेचे सर्व वकील यांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी जे काय प्रतिस्पर्धी वकील होते, त्या प्रतिस्पर्धी वकिलांनी देखील खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पाडण्यासाठी योग्य ते मोलाचं सहकार्य केलं. एकमेकाशी खेळीमेळीत ही निवडणूक पार पाड.